औरंगजेबाच्या मुलीचं पुढे काय झालं? छत्रपती शाहू महाराजांनी तिची कबर का बांधली होती? औरंगजेबाला चार मुली होत्या. त्यातील zeenatunnisa ही मुळातच शांत स्वभावाची होती. जेव्हा औरंगजेब वार्धक्याकडे वळाला तेव्हा तो अनेक आठवणींमध्ये हरवून जायचा. त्याने दख्खनवर चढाई करण्यासाठी आणलेले पाच लक्ष सैन्य, चार लाख जनावरं तर एकाहून एक सरस सरदार, बक्कळ पैसा यांच्या मदतीने त्याने मोहिमा करून सुरुवातीला आपले संसार सुरू केले होते. त्यानं आपल्यासोबत जे सैन्य आणलं होतं त्या सैन्याची मुलं देखील आता मोठी झाली होती. ती मुलं येथे जन्मली आणि इथेच मोठी झाली होती. त्यांना त्यांचं मूळ घर हे आता माहीतच नव्हतं. पायी प्रवास करून ऊन वाऱ्याशी झगडत ते जगत होते. कित्येक रात्री कधी तंबूमध्ये तर कधी उघड्यावर तर कधी मराठ्यांच्या भीतीने ते आपले दिवस घालवत होते. दख्खनमध्ये संभाजी महाराजांना संपवायला आल्यापासून साऱ्या कठ्ठ आठवणी त्यांच्या मनात येत होत्या. वार्धक्य, अतिश्रम आणि सव्वीस वर्षांची घोडदौड यामुळे औरंगजेब आता शरीराने आणि मनाने थकलेला होता. थरथरती वाकलेली मान, कृश झालेलं शरीर आणि त्यावरती आलेल्या सुरकुत्या, डोळ्याभोवती झालेली काळी वर्तुळे, खोल डोळे, बस बसक्या गालाचे खाली आलेले ओघळ अशा बेसूर रूपामध्ये औरंगजेब दिवस काढत होता. त्याला मनातून आता हे कळत होतं की सैन्यावरती देखील त्याचं हवं तितकं प्रभुत्व राहिलेलं नाही आणि आता तो शेवटच्या घटकेकडे वळणार आहे. एक दिवशी संध्याकाळी नमाज पढून झाल्यावरती त्याने आपली मुलगी zeenatunnisa हिला निरोप पाठवला, कारण तीच त्याच्यासोबत राहत होती आणि त्याची लहान मुलाप्रमाणे काळजीसुद्धा घेत होती. झीनत औरंगजेबाच्या तंबूमध्ये आली आणि सलाम करून बसली. बसताना तिची ओढणी खाली पडली होती. बसताना तिची ओढणी खाली पडली होती तेव्हा पहिल्यांदा औरंगजेबाला आपल्या मुलीच्या डोक्यावरचे पांढरे झालेले केस दिसले होते. आपली मुलगीही आता वार्धक्याकडे झुकलेली आहे पाहून त्याला थोडं वाईट वाटलं. हळूच आवाजात तो म्हणाला, हमें माफ करना शहजादी, आपकी इतनी उम्र हो गई फिर भी मैं आपकी शादी नहीं कर पाया.
ती नेहमी औरंगजेबासोबतच होती. ती त्याची काळजी करायची ती त्याची काळजी करायची. तिला औरंगजेबाची प्रत्येक गोष्ट पटतसुद्धा होती. असंच नाही तरी देखील ती त्याला कधी विरोधसुद्धा करत नसे. त्यामुळे आपल्या वडिलांच्या तोंडातून असे शब्द ऐकून ती आपल्या वडिलांना म्हणाली, आप ऐसा क्यों कह रहे हो अब्बाजान? मेरी जिंदगी मेरी जिंदगी तो आपका ख्याल रखने के लिए ही है. इसमें और ज़्यादा पाक काम क्या हो सकता है? नहीं बेटी, नहीं बेटी, आपकी बहन ज़ेबुन्निसा हमारी कैद में ही मर गई थी. हमारे हर बेटे ने बगावत की. ये तख्त हासिल करने के लिए हमने अपने भाइयों को, उनके बच्चों को मरवाया है. हे सारं ऐकून zeenatunnisa दुःखी तर झालीच होती, पण तिने हे आपल्या चेहऱ्यावरती दाखवलं सुद्धा नाही. पुढे तो तिला सांगू लागला की एखाद्या शैतानाला देखील वाईट वाटेल अशी मौत आम्ही त्या संभाला दिली होती. संभाला म्हणजेच आपल्या स छत्रपती संभाजी महाराजांना. आम्हाला असं वाटलं होतं की मराठे घाबरून आता आमच्या पुढे गुडघे टेकवतील, पण तसं तर मात्र काहीच झालं नव्हतं. त्या संभाच्या मौतचा तर उलटाच असर झाला. त्यांनी शांत न बसता वेगळीच जंग सुरू केली होती. जब राजाराम मर गया तब उसकी पत्नी ताराबाई हमारे खिलाफ खड़ी रह गए. त्यानंतर त्यानं आपल्या मुलीला हेही सांगितलं की आमची सर्वात मोठी चूक ही होती की शिवा आणि त्याचा मुलगा संभा आग्र्याला आमच्याकडे कैदेतून सुटले. जर ते आमच्या कैदेतून सुटले नसते तर आज आम्हाला ह्या मराठ्यांनी साम्राज्यासाठी इतकं झटावं लागलं नसतं. नंतर त्याने आपल्या लेकीला हेही सांगितलं की आपल्या इस्लाम धर्मामध्ये पुनर्जन्म मानत नाहीत, पण जर का चुकून माझा पुनर्जन्म झाला तर मी कधीच पुन्हा या दख्खनच्या पहाडातील लोकांशी किंवा ह्या शिवा आणि संभाच्या लोकांशी लढायला जाणार नाही. बघा, लोकांशी लढायला जाणार नाही. ही ती औरंग्याची मुलगी जी शेवटपर्यंत औरंगजेबासोबत राहिली. मराठी साम्राज्यामध्ये तिचं योगदान हे खूप महत्त्वाचं आहे. औरंगजेबाला ज्या चार मुली होत्या त्यात पहिली होती झेबुन्निसा, दुसरी zeenatunnisa, तिसरी जुबेदाउन्निसा आणि चौथी मेहरुन्निसा.
झीनुन्निसा ही अगोदरपणापासूनच एक बंडखोर प्रवृत्तीची होती. त्यामुळे ती औरंगजेबाला नेहमी अनेक गोष्टींना विरोध करत असे. तिने खगोलशास्त्राचा अभ्यास केलेला होता. ती एक उत्तम कवयित्रीसुद्धा होती. पण तिचं हे असं वागणं, कविता करणं हे मात्र औरंगजेबाला आवडत नसे. त्यामुळे त्यांना तिला कैदेत टाकले होते. औरंगजेबाची दुसरी मुलगी झीनतुन्निसा. तिचा जन्म महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर येथे झाला होता. तेव्हा औरंगजेब हा दख्खनचा सुभेदार होता. झीनतुन्निसाच्या वयाची चाळीस वर्ष ही दिल्ली आणि दिल्लीच्या आजूबाजूच्या परिसरातच गेली होते. त्यानंतर सोळाशे एक्क्याऐंशी साली औरंगजेब जेव्हा दक्षिणेच्या मोहिमेवर आला होता तेव्हा पहिल्यांदा झीनतुन्निसाने दिल्ली सोडली आणि ती दक्षिणेच्या दिशेने निघाली होती. आणि ती आपल्या वडिलांवर प्रेम असणारी अशी मुलगी होती. ती मराठ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे काम तेव्हा करते जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई आणि त्यांचा मुलगा युवराज शाहू हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत पडतात. त्यामुळे झीनतुन्निसा ही महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना कैदेत असताना खूप सांभाळून घेते. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा टोकाचा अन्याय किंवा अत्याचार होऊ देत नाही. शाहू महाराजांना जेव्हा कैद झाली तेव्हा ते फक्त सात वर्षांचे होते. त्यामुळे या सात वर्षाच्या लहान मुलाला या सात वर्षाच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलीला देण्यात ती खूप सांभाळून घेत असे. त्यांची विशेष काळजीसुद्धा घेत असे. औरंगजेब अत्यंत क्रूर होता. आतापर्यंत त्याने अत्यंत क्रूर निर्णय घेतले. ती स्वतः तितकी क्रूर नव्हती. तिला प्रत्येक वेळी आपल्या वडिलांचे निर्णय पटतच असतं असं नाही, पण तरी देखील ते सगळं तिच्यासाठी करणं भागच होतं. अखेर वीस फेब्रुवारी सतराशे सातला औरंगजेबाचा महाराष्ट्राच्या मातीतच मृत्यू झाला. त्यानंतर ती जवळजवळ चौदा वर्ष जिवंत होती, पण मुघल साम्राज्याची होणारी पडझड ती रोखू शकली नाही. औरंगजेबाच्या मुलींच्यापैकी कामबख्श नावाच्या मुलाला ती पाठिंबा होता. दिल्लीच्या लाल किल्ल्यापासून जवळच असणाऱ्या दर्यागंज या भागात तिने उभी केलेली एक मस्जिद आहे. तिने आपल्या वडिलांकडून आपल्या हुंड्याची रक्कम घेऊन बांधली. तिने अनेक विश्रांती गृह, धर्म धर्मशाळा देखील बांधल्या होत्या. शाहू महाराज सात वर्षांचे असल्यापासून औरंगजेबाच्या कैदेत असताना शाहू महाराजांवर तिने अत्याचार होऊच दिला नाही. एक प्रकारे त्यांच्या धर्मात होऊ दिले नाही. या कार कारणासाठी तिच्या मृत्यूनंतर म्हणजेच सतराशे एकवीस सालानंतर साताऱ्याच्या शाहू महाराजांनी म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांच्या मुलानं साताऱ्यात एक बेगम मशीद नावाची एक मशीद बांधली. हे बेगम मशीद म्हणजे अर्थातच zeenatunnisa Begum यांच्या नावाखाली बांधलेली मशीद होती. अशा प्रकारे औरंगजेब जरी क्रूर असला तरी त्याची मुलगी मात्र मराठा साम्राज्यासाठी एक देवदूत ठरली होती. जसे काठ्यामध्ये गुलाब उगवते जसे काठ्यामध्ये गुलाब उगवते तसेच त्या औरंगजेबाच्या त्या क्रूर साम्राज्यात उगवलेले हे एक शांत असं फूल होतं, ज्यानं शाहू महाराजांचं खूप चांगल्या पद्धतीने सांभाळ केला. संभाजी महाराजांनाही जेव्हा त्या जीवघेण्या यातना दिल्या जात होत्या तेव्हाही तिला दुःख होत होतं, पण ती आपल्या वडिलांच्या पुढे काहीच बोलू शकत नव्हती. त्यामुळे ती फक्त बेदारक नजरेने सर्व पाहत होती. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय जिजाऊ, जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.